नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दत्तात्रय घुले आपल्या वसुंधरा न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आपण नेहमी ऐकतो की शेती करायला परवडत नाही, नुकसान होतं, तोटा होतो, कष्ट फार लागतात. हो, हे खरंही आहे, पण तरीही शेतकरी मित्रांनो, कष्टाला काही पर्याय नाही. मग तुम्ही कोणत्याही क्षेत्रातील असलात तरी कष्ट तर करावेच लागणार, पण ते तेच कष्ट जर योग्य नियोजनात निश्चित ध्येय ठेवून केलं ना तर यश नक्की मिळतं. आणि हे मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या एका शेतकरी राजाला भेटून. चला तर मग आज आपण भेटणार आहोत मौजे शिदाचीवाडी, तालुका माळशिरस येथील एक प्रगतशील शेतकरी श्री राजकुमार वामन शिद यांना भेट. त्यांच्याशी आपण गप्पा मारणारच आहोत, पण त्याआधी तुम्ही जर आमच्या वसुंधरा न्यूज या चॅनलवर नवीन असाल, सब सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
नमस्कार.
अं, सगळ्यात पहिल्यांदा मला हे सांगा, अं, किती शिक्षण झालं तुमचं?
माझं बी इंजिनिअरिंग आहे.
बर.
ओके, मेकॅनिकल मधून माझी डिग्री कंप्लीट झालेली आहे.
हा.
मी त्याच्या संगट अ, पुण्यामध्ये जॉब पण करतो आणि त्या संगट मी शेती पण करतो.
बर.
गावाला आल्यानंतर शेतीचं पण थोडंफार चाललेलं असतं माझं.
होय का? अं, कुठलं रोप कुठलं वापरलंय तुम्ही? अं, साधारण हे अं, कलिंगड लावण्याचे अं, काय टायमिंग काय असतंय साधारण, म्हणजे किती अं, कुठल्या महिन्यामध्ये चांगलं येत आहे?
अ, ह्याचा सीझन कसा असतो, उन्हाळ्याच्या टायमिंगला जास्त करून अ, कल आपण जर बघितलं मार्केटमध्ये तर उन्हाळ्याचा टायमिंग असतो.
बरोबर.
तर तुम्ही जानेवारी मध्ये लावताय तर अ, मार्च एंडिंग पर्यंत तुमची अ, कलिंगडाची लागवड निघते.
बरोबर.
बरोबर आहे. मग आपल्याला दर कधी घावल तर ज्यावेळेस सुरुवात नुकतीच अ, उन्हाळ्याची होईल त्यावेळेस आपल्याला भेटेल.
उन्हाळ्याची सुरुवात होईल त्यावेळेस.
कारण काय होतं की भरपूर शेतकरी लावतात, अ, लागवड लावतात स्टार्टिंगला दर असतो म्हणून वगैरे, आणि तो काय होतो सगळा माल मार्केटमध्ये आला का मग नंतर दर कमी होतो.
बरोबर. दर कमी.
मग जेवढं तुम्ही लवकर लावसाल अं, ते तेवढा तुम्हाला फायदा होईल. तर जानेवारीचं टायमिंग आहे की मला वाटतं चांगलं राहील, जानेवारी एंडिंग पर्यंत.
बरोबर. बरोबर.
येस. आता खताचं सांगायला गेलं तर पहिली गोष्ट म्हणजे माझं आहे केळीचं पीक, आणि केळीच्या पिकासंगट काय तर करायचं म्हणून मी कलिंगडाचं पीक घेतले.
बर. बरोबर.
मग आता ह्याच्यामध्ये टोटल तीन एकराची बाग आहे माझी. मग तीन एकरामध्ये मी शेणखत वापरलेला आहे.
बर.
शेणखत वापरले जवळपास मी तीन एकरासाठी दहा गाड्यांचं शेणखत, म्हणजे ट्रॅक्टरच्या डबल ट्रॉली ही दहा वापरलेत.
बरोबर.
असं टोटल माझं शेणखता शेणखतावरती मी केलेलं आहे. राईट. दुसरं कुठलं खत वगैरे मी वापरलेलं नाही. असं आहे.
म्हणजे सेंद्रिय सेंद्रिय शेती आहे म्हणा तुमची.
हा, सेंद्रिय शेती, सेंद्रिय शेती.
<laughs>
मल्चिंग पेपर, मल्चिंग पेपर त्यासाठीच आपण यूज केलाय की फळांचं पाण्याशी जास्त कॉन्टॅक्ट होऊ नये आणि गवताचं प्रमाण वगैरे तर ते.
बरोबर. हा, त्यांना हे मल्चिंग पेपर जे आहे का ना, त्याने तण अजिबात उगवत नाही बघा. आजूबाजूला कसलंही गवत दिसत नाही आपल्याला ह्या प्लॉटमध्ये. बघा, पाणी जास्त चालत नाही ह्या कलिंगडीच्या पिकाला आहे ना, पाणी जास्तीत जास्त एक अर्धाभर तास दिवसात चालू ठेवावं लागतं आहे. त्यामुळं ड्रिप ड्रीप पण महत्त्वाची आहे. हे बघा, सगळी ड्रीप केलेलं आहे यांनी. लागवड करताना सुद्धा रोपं आहे ना संध्याकाळच्या वेळेला लावावं लागतात बघा, जेणेकरून रोपं जळण्याचं प्रमाण कमी होतं. या पिकाला नव्वद ते शंभर दिवस लागतात हातात यायला. लागवडीसाठी सगळ्यात चांगली जात जर कोणची असेल तर एक जेंटेक्स आहे आणि दुसरी शुगर केन. दोन रोपांमध्ये सुद्धा तीन ते चार फूट अंतर असावं लागतं आहे. फुलं गळू नयेत आणि रोगाचा काही परिणाम होऊ नये म्हणून रेडिमोल आणि रोको हे दोन औषधं उत्तम आहेत. मर रोगाचा सुद्धा परिणाम ह्याच्यामुळं होत नाही. तसंच फळाला चकाकी येण्यासाठी बाजारामध्ये अनेक प्रकारची टॉनिक वगैरे उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांनी त्याचा वापर करायला हरकत नाही. डंख माशी किंवा माशीपासून वाच बचावासाठी ट्रॅप महत्त्वाचा आहे आणि बुरशीनाशक, कोरोजान कीटकनाशक हेही महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे बरं का, की फळांवर डाग पडू नये म्हणून मात्र फळांची काळजी घ्यावी लागते, की पाण्यापासून कागदापासून थोडंसं अंतरावर ठेवावं लागतं आहे.
जर सरसकट जर माल बघितला तर बऱ्यापैकी असा माल आहे सगळा.
बरोबर, तीन चार किलो,
हा, तीन चार साडेचार पाच कड पण काय काय माल आहे.
हा हो का,
मग आता जर ऍव्हरेजली बघ पकडलं तर मी सोळा हजार टोटल झाडं लावली होती, टोटल सोळा हजार लावली होती.
बरोबर.
तर त्यातले जरी चार हजार जरी गेले, काय कारण असतो पाण्याच्या जास्त पाण्याचं प्रमाण वगैरे किंवा हे झाले, तरी पण बारा हजार जरी पकडले आणि बारा हजार प्रमाणे जर मी पाच किलो जर प्रत्येक झाडाला पकडला तर I think साठ टनापर्यंत माल कुठं जायची होणार नाही अपेक्षा तेवढी जर आहे.
अपेक्षा हां.
तरी आता बघू आता कसं ज्यावेळेस माल निघेल त्यावेळेस कमी जास्त असतो, त्यावेळेस आता समजेल किती माल निघतोय वगैरे.
दर काय चालू आहे सध्या आता आपल्या?
आता सध्या दराचा सगळ्यात जास्त मोठा प्रॉब्लेम आहे दराचाच, कारण कसं व्यापाऱ्यांच्या मनावरती आहे, दहा रुपये द्यायचा, आठ रुपये द्यायचा, नऊ रुपये द्यायचा, ते सगळ्यात मोठं टास्क आहे शेतकऱ्यांसाठी.
बरोबर
कारण दर काय होतो की प्रत्येक व्यापारी प्रत्येकाच्या मनाप्रमाणे सांगतो.
बरोबर,
ओके, काय जण दहा म्हणते ते, काय जण नऊ म्हणते ते, काय जण आठ वरती देते, हा विषय होतो. त्यामुळे शेतकऱ्याला सगळ्यात महत्वाचा पॉईंट येतो शेतकऱ्यात कुठं तर ते दरापाशी येतो की हा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे व्यापाऱ्यावरती चाललंय काय, व्यापारी जो म्हणाल तोच पूर्व दिशा झाले, तेच विषय होतोय.
सगळं अडकतंय शेतकऱ्याचं जरा. हां,
त्यामुळे आता दराची अपेक्षा तर नऊ दहा रुपये जे आहे, बघू आता किती भेटते आपल्याला.
बरोबर, चालेल.
चला तर आपण काय करू आता फोडून दाखवतील, <laughs> तर आपण बघूया कसं आहे काय ते.
बघा हो.
हम्म, झालंय की. अजून जरा थोडस दिवस कमी आहेत म्हणायला.
हा, याला अजून आठ दिवस कमी आहेत. मग पूर्ण माल पिकायला आठ दिवसाचा अजून टायमिंग आहे.
बरोबर बरोबर.
त्याच्या आधी आपण हे दाखवतो तुम्हाला.
हा
आठ दिवसात हा पूर्णपणे का लाल होऊन जातोय.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, दोन लिक्विड राहिले त्याचे अजून.
हो का?
हा.
तर शेतकरी मित्रांनो, असं जर नियोजन केलं ना तर एकरी तीस टन उत्पन्न सहज निघाल आणि आठ ते नऊ रुपयांपर्यंत जरी दर निघाला दर मिळाला तरी तीन ते चार लाख रुपये सहज होतील.